नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध हवामान अभ्यासक Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, या संपूर्ण जून महिन्याचा हवामान अंदाज कसा राहील ही माहिती पंजाबरावनी त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि मी तुम्हाला हीच माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, Panjabrao dakh साहेबांचा संपूर्ण हवामान अंदाज पाहण्याकरिता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की विदर्भ, पूर्व विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, खानदेश आणि राज्यातल्या सर्व भागामध्ये 12 जून ते 20 जून दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, 12 जून, 13 जून, 14 जून, 15, 16, 17, 18 व 19 व 20 जून दरम्यान मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, ज्यामध्ये लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिव, बीड, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्याचा समावेश आहे आणि राज्यातल्या संपूर्ण या मराठवाड्यामध्ये हा 12 जून ते 20 जून पर्यंतचा मुसळधार पाऊस Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर विदर्भ आणि पूर्व विदर्भातले जिल्हे, यामध्ये बुलढाणा आहे, वाशिम आहे, अमरावती आहे, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर वाशिम सुद्धा जिल्हा आहे. या सगळ्या जिल्ह्यामध्ये 12 जून ते 20 जून दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, याचबरोबर अकोला, याचबरोबर वाशिम जिल्ह्याचाही समावेश आहे, याचबरोबर जालना आहे, मराठवाड्यातला जालना जिल्हा आहे, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर पुणे जिल्हा आहे, याचबरोबर मुंबईच्याही काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर सध्याचा जे काही पंजाबरावांनी जो काही हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या हवामान अंदाजामध्ये पंजाबरावांनी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 8, 9 जून, 8, 9 व 10 जून किंवा 11 जून आणि 12 जून पर्यंत राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. सध्या राज्यातल्या विविध भागामध्ये ढगाळ वातावरण आहे, परंतु भाग बदलत पाऊस पडणार आहे अशी माहिती पंजाबरावांनी सांगितलेली आहे. याचबरोबर सोलापूरकडे पाऊस सुरू झालेला आहे आज सुद्धा पंजाबरावांनी स्पष्टपणे त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. याचबरोबर 12 जून ते 20 जून दरम्यान भयंकर मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांनी सांगितलेला आहे. आम्ही त्यांना कॉल केला होता, त्यांच्याही माध्यमातून अशा पद्धतीची माहिती प्रसिद्ध हवामान अभ्यासक Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर 21 जून ते 30 जून पर्यंत म्हणजे 12 जून ते 20 जून दरम्यान पंजाबरावांनी मुसळधार पाऊस सांगितलेला आहेच, परंतु 20 जून नंतर राहिलेला पूर्ण जून महिना या सुद्धा दिवसामध्ये पुन्हा भाग बदलत पाऊस पडणार आहे अशी माहिती पंजाबरावांनी दिलेली आहे. याचबरोबर जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या होतील अशी माहिती पंजाबरावांनी दिलेली आहे. याचबरोबर जे काही अल्निनो आणि लानिना, यावर्षी अल्निनो आणि लानिनाची परिस्थिती पंजाबरावांनी समजून सांगितली आहे शेतकऱ्यांना. त्यामध्ये पंजाबरावांनी सांगितलेलं आहे की लानिनापेक्षा यावर्षी अल्निनो प्रभावी आहे आणि अल्निनो ज्या वर्षी प्रभावी असतो त्या वर्षी चांगला पावसाळा होत असतो आणि यावर्षी सरासरीच्या 106% पाऊस असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांनी दिलेली आहे. याचबरोबर IMD असेल किंवा स्कायमेट असतील, या दोन्ही मोठमोठ्या हवामान संस्थांच्या माध्यमातून सुद्धा यावर्षी पावसाळा सरासरीच्या 106% पडणार अशी माहिती त्या IMD आणि स्कायमेट हवामान संस्थेने दिलेली आहे. याचबरोबर जून महिन्याच्या नंतर आता संपूर्ण शेतकऱ्यांना अपेक्षा आहे, आता जून महिन्यामध्ये चांगला पाऊस पडणार तर आहेच, कारण की पंजाबरावांनी सांगितलेलं आहे. याचबरोबर मोठ्या मोठ्या हवामान संस्थेने सांगितलेलं आहे, तशा पद्धतीचं सध्या वातावरण तयार होत आहे. परंतु जुलैमध्ये कसा पाऊस राहणार, कारण की जूनमध्ये पेरण्या होणार, त्यामुळे जुलैमध्ये पावसाची खूप खूप अपेक्षा असणार शेतकऱ्यांना. त्यामुळे जुलैमध्ये सुद्धा चांगला सरासरीपेक्षा जास्तच पाऊस असणार असल्याची माहिती पंजाबरावांनी दिलेली आहे, IMD ने सुद्धा दिलेली आहे आणि स्कायमेटचा सुद्धा हवामान अंदाज तोच सांगतो. त्यामुळे राज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर मान्सून सध्या लवकर आला. जवळपास मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मान्सून महाराष्ट्र राज्यामध्ये दाखल झाला. परंतु मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मान्सून दाखल जरी झाला असला तरी तो निष्क्रिय मान्सून दाखल झाला होता आणि सध्या जो काही मान्सून आहे तो सुद्धा निष्क्रियच आहे. परंतु राज्यातल्या काही भागामध्ये स्थानिकचं वातावरण तयार होऊन 20 ते अर्ध्या तासाचा पाऊस पडतो. त्यामुळे जे काही सध्या जो पाऊस पडतोय स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतोय, सर्वदूर पाऊस सध्याचा पडणार नाहीये. त्यामुळे 12 जूनपर्यंत सर्वदूर राज्यामध्ये पाऊस नाहीये, स्थानिकचं वातावरण तयार होऊन तो पाऊस पडणार आहे. परंतु 12 जून नंतर राज्यातल्या संपूर्ण भागामध्ये मान्सून सक्रिय होणार आहे आणि तो मान्सूनचा पाऊस पडणार आहे आणि निष्क्रिय सध्या झालेला मान्सून 12 जून नंतर म्हणजे 13 जून नंतर सक्रिय होणार आणि तो 20 जून पर्यंत भयंकर मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला संपूर्ण हवामान अंदाज घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.